घाटंजी तालुक्यातील एरंडगाव येथील नाल्याला पहिल्याच पावसात पूर आला असून नाल्याच्या पुरामुळे सकाळपासून वाहतुकीसाठीचा रस्ता बंद झालाय. घाटंजी पारवा ते आदिलाबादला जोडणाऱ्या महामार्गावरील वाघोडी नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने संपर्क तुटला असून तालुक्यात पावसामुळे अतोनात नुकसान झाले आहे. या पावसामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरले. याच्या नुकसानाची पाहणी करून नुकसान भरपाई देण्यात येईल अशी माहिती आमदार राजू तोडसाम यांनी सांगितली.
मागील 15-20 दिवसापासून पाण्याचा ओघ फार कमी होता आणि आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये 2 दिवसापासून, म्हणजे कालचा दिवस पूर्ण रात्र आणि आज कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर नदी आणि नाल्यांना पूर आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आणि ग्रामीण भागातल्या जनतेला, लोकांना मी असं आवाहन करतो की या पूर पाण्यामुळे आपण सावधगिरीचं पाऊल उचलावं आणि ज्या ठिकाणी पुराची परिस्थिती आहे अशा ठिकाणी शासन आणि प्रशासन म्हणून आज आमची नुकतीच जिल्हा नियोजनची बैठक आहे. या बैठकीमध्ये सुद्धा सन्मान्य पालकमंत्री महोदय, जिल्हाधिकारी आणि सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला मी या मिटिंगच्या निमित्ताने सांगतोच, परंतु जनतेला एवढंच आवाहन करतो की पूर परिस्थिती लक्षात घेता सावधगिरीची भूमिका त्या ठिकाणी करावी अशी विनंती करतो.
सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांचा माल विक्रीसाठी आल्यानंतर त्यांना नेमक्या कोणत्या अडचणी येतात, शेतकऱ्यांसोबत व्यापारी कसे वागतात हे प्रत्यक्ष जाणून घेण्यासाठी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतींनी अनोखी शक्कल लढवली आहे. बाजार समितीचं नूतन सभापती माजी आमदार दिलीप माने हे पहाटे 4:30 वाजता शेतकऱ्यांसारखं वेषांतर करून दुचाकीवरून बाजारात पोहोचले. पहाटे चालणाऱ्या लिलावाच्या वेळी नेमकी काय परिस्थिती असते, सुरक्षा रक्षक तैनात असतात का, आडते व्यापारी शेतकऱ्यांसोबत कसे वागतात अशा बाबींची पाहणी सभापती दिलीप माने यांनी केली. या पाहणी दरम्यान माने यांनी शेतकरी आणि व्यापाऱ्यांशी संवाद साधला, तर दुचाकीवरून फेरफटका मारत निर्जनस्थळी सुरक्षा रक्षक असतात का याची पाहणी केली. या पाहणीच्या दरम्यान भाजीपाला विभागात लिलावासाठी मोठी गर्दी होत असल्याचं लक्षात आलंय. तसेच एकाच वेळी भाजीपाला लिलाव असल्याने शेतकऱ्यांचा एक दिवस आधीच काढलेला माल खराब होत असल्याचं लक्षात आलंय. शेतकऱ्यांची ही गैरसोय टाळण्यासाठी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता दिवसातून 2 वेळा भाजीपाला लिलाव पार पडणार आहे. सकाळी 6 वाजता आणि संध्याकाळी 6:30 वाजता हे लिलाव होतील. वेषांतर करून दिलीप माने यांनी केलेल्या या पाहणीची बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा होते.
आणि आम्ही सिक्युरिटी किंवा आमचे कर्मचारी यांना आम्ही सांगितलं होतं, तुम्ही रोज पहाटे येऊन जात जावा, आणि ते पण येत होते. पण खरंच येतात का ते पाहणं माझं गरजेचं होतं आणि ते खरंच आले होते आणि चोरीवर 100% आळा बसलेला आहे आता. दुसरी गोष्ट, आडते आमचे लिलाव काढत असतात, शेतकरी लांबून लांबून येत असतात. ते येत असताना ते कशा पद्धतीने लिलाव पद्धत करते, शेतकऱ्यांना काय गफलत करतात का, शेतकऱ्यांना काय फसवण्याचा प्रयत्न करतात का, असं मला बघावं वाटत होतं. पण मी बघितलं तर असं कुठलं दिसलेलं नाही. आपल्याला वाटतं की शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळावा, शेतकऱ्याला चांगली वागणूक मिळावी. शेतकरी हा एका शेताचा मालक असतो. तो भाजीपाला मोटरवर सायकल आणतो, कशावर आणतो, म्हणतो का गरीब नाही, ते उपजीविकेचं त्यांचं साधन आहे. असं करत असताना त्याच्या मालाचं संरक्षण करणं, अडत्याला पण सांभाळणं, हे सगळं बाजार समितीचं सभापती म्हणून एक आमच्या संचालक मंडळाची एक जबाबदारी. एक जबाबदारीने आमच्यावर ही शेतकऱ्यांनी आम्हाला दिली तर त्याचं चांगल्या पद्धतीनं आपण नियोजन करून शेतकऱ्या मालाला भाव मिळावा, शेतकऱ्याची चोरी रोखावी आणि सारखे सारखे तेच ऐकण्यापेक्षा मी म्हणलं आपणच स्वतः जावं. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी निदर्शनास आल्या. एक पाण्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, काही वाहनाचा प्रॉब्लेम असतो, ते सगळे प्रश्न या सकाळच्या विजिटमधनं मला कळाले. हेच त्याचे एकमेव कारण होतं की आपण गपचूप जाऊन भेटायला पाहिजे, म्हणून मी जाऊन वेषांतर करून भेटलो आज.
आता किती वाजता पहाटे तुम्ही आलेला होतात आणि काय काय तुम्हाला निदर्शनास आलेलं आहे?
मी बरोबर पहाटे
भाजपाचा पदाधिकारी प्रमोद कोंढरे यांच्याकडून महिला पोलिसांचा विनयभंग करण्यात आला, मात्र तरी देखील त्यांच्यावर अजून कडक कारवाई झालेली नाही आणि याचाच निषेध म्हणून आज पुण्यामध्ये पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पुण्याचे ग्रामदैवत कसबा गणपतीच्या समोर आज काँग्रेसने आमच्या महिलांना भाजपाच्या गुंडापासून सुरक्षित ठेवा असे निवेदन ठेवले. त्यांच्यासमोर प्रमोद कोंढरेचा फोटो कात्रीने कापला तर लवकरात लवकर या प्रमोद कोंढरेवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
पदाधिकारी, महिला पदाधिकारी असताना भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस असतील, हे तिचा विनयभंग करतात आणि पोलीस त्याला 48 तास त्या महिला पदाधिकारीला सांगतात की तू गुन्हा दाखल करू नको आणि नंतर तिच्या दबावाखाली गुन्हा दाखल करावा लागतो. गुन्हा दाखल करून सुद्धा आज तो मोकाट फिरतोय आणि त्या सरचिटणीसची ही पहिली वेळ नाही, ही दुसरी वेळ आहे. दुसरी वेळ एका महिलेचा विनयभंग करण्याची. जर भारतीय जनता पक्ष आपल्या पक्षामध्ये अशी लोक ठेवणार असतील आणि जरी मोकाट फिरणार असतील तर तुमच्या आमच्या आई बहिणी सुरक्षित आहेत का? यांचा एक योगेश कदम म्हणून, अजून ओंकार कदम म्हणून महानगरपालिकेमधले एका महिला अधिकारीला म्हणतो कपडे फाडस तर तुला मारू. दुसरे एका वर्दीमध्ये असणारे जर पोलीस अधिकारी, महिला पोलीस अधिकारी जर सुरक्षित नसतील तर ह्या पुणे शहर कोणत्या जागेला चाललंय? तुम्ही पाकिटमार असेल, गुन्हेगार असेल, त्याची वरात काढत काढत तुम्ही नेता. ह्याला आतापर्यंत का सोडलं? हे जर तुमच्या आई बहिणीवर झालं असतं तर तुम्ही आतापर्यंत कारवाई केली असती का नसती केली?
हा प्रश्न आमच्या समोर आहे. आम्ही विचार केला पोलीस आयुक्तांना निवेदन द्या, आम्ही विचार केला कलेक्टरला निवेदन द्या, विचार केला मंत्र्यांना निवेदन द्या, पण ते कुठलीही कारवाई करत नाही. हातबल होऊन आज आम्ही गणपती बाप्पा समोर आलो, निवेदन त्यांना देणार आहोत की सुबुद्धी दे आणि आमच्या आया बहिणीवरचं विघ्न जे आलेलं आहे, हे मोकाट पिसाळलेले कुत्री जी सुटलेली आहेत त्यांना आवरा, यासाठी निवेदन कसबा गणपतीकडे देण्यात येतोय. आपण माझं परत एकदा विनंती आपल्या मार्फत पुणेकरांना माझी विनंती आहे की हे जे असे पदाधिकारी यांना सुरक्षा देणारे जे काही पदाधिकारी असेल यांच्या दारामध्ये तुमच्या दारामध्ये यांना उभं करू नका, सहन करू नका, आवाज उचला. नाहीतर आज एका महिला पोलीस अधिकाऱ्याबरोबर झालंय, उद्या तुमच्या आमच्या बरोबर झालं तर रडायची वेळ येऊ देऊ नका, एवढीच आपल्या समोर विनंती.
याबद्दल कोण बोलत नाही, आमदार शांत आहेत, काय वाटतंय?
दुसरा गुन्हा आहे, पहिला.
पोलीस अधिकारी असलेल्या पत्नीचा गणवेश परिधान करून नाशिक शहरासह अनेक ठिकाणी फसवणूक करणाऱ्या बनावट पोलिसाला अखेर 9 महिन्यानंतर नाशिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. सागर दिगंबर पवार असे या संशयिताचं नाव असून त्याच्यावर विविध गुन्ह्यामध्ये कारवाई करण्यात आली आहे. हा इसम पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून उपनिरीक्षक असलेल्या पत्नीच्या वर्दीचा वापर करत होता. पोलीस पत्नीचा गणवेशाचा वापर करून तो स्वतः उपनिरीक्षक असल्याचं भासवत होता. या माध्यमातून त्याने अनेकांना गंडा घातला आहे. तरी 9 महिन्यापासून हा सागर पवार फरार होता. अखेर त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेत सापळा रचून पथकाने संशयित सागरला शिताफीने अटक केली.
पोलीस स्टेशन येथे महिला फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून मागील 9 महिन्यापूर्वी 580/2024 कलम 204, 205, 115(2), 352, 351(3) याप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये सागर विष्णू पवार हे गुन्हा घडल्यापासून फरार होते. सदर आरोपी शोधण्याबाबत मान्य वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार सदर पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळालेल्या बातमीवरून सागर विष्णू पवार राहणार कमोदनगर, इंदिरानगर, नाशिक यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.
मुंबई आग्रा महामार्गावर आज सकाळी एक खासगी प्रवासी बसने अचानक पेट घेतल्याची धक्कादायक घटना देवभाने परिसरात घडली. मुंबईहून इंदोरच्या दिशेने निघालेली ही बस महामार्गावरून जात असताना अचानक एका टायरला आग लागली आणि क्षणात संपूर्ण बसने पेट घेतला. सुदैवाने चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. टायर पेटल्याचं लक्षात येताच चालकाने प्रसंगाचं गांभीर्य ओळखून बस तात्काळ रस्त्याच्या कडेला थांबवली आणि सर्व प्रवाशांना खाली उतरवले. त्यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या असून जवानाकडून आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहे. या घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. या प्रकरणी अधिक चौकशी सुरू असून बस पेटण्यामागचे नेमके कारण समजू शकले नाहीत.
तुम्हारा नाम बताओ, ट्रैवल्स का नाम बताओ, कहाँ से कहाँ निकले थे ट्रैवल्स, क्या हुआ,
जावेद, डॉल्फिन ट्रेवल्स, बम्बई से इंदौर। पीछे धुआं होगा, कुछ आया साथ के कुछ भी हुआ होगा नीचे, तो धुआं आया तो गाड़ी साइड में लगाया तो थोड़ा आग जैसा लगा, तो फिर उसको वो बुझाने का था, उससे बुझाया, फिर भी नहीं बुझा। फिर पैसेंजर को सबको बाहर निकाला, फिर उसके बाद फिर आग लगाया।
आग किसकी वजह से लगी, क्या मालूम पड़ा है?
अब ये कुछ नहीं, इलेक्ट्रॉनिक गाड़ी है, तो नीचे कुछ शॉर्ट सर्किट हुआ है या क्या हुआ।
कितने बजे सुबह ये हुआ?
6-7 बजे, कुछ
7 बजे।
कितने पैसेंजर थे?
33।
किसी को कुछ लगा है?
नहीं, किसी को कुछ भी कोई नहीं।
फिर बाद में क्या अग्निशामक वाले आए थे क्या?
जी हाँ, हाँ, फायर ब्रिगेड वाले आ गए थे, उन्होंने आग बुझाई।
आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंती दिनानिमित्त धुळे जिल्ह्यात प्रशासनाच्या वतीने सामाजिक न्याय दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धुळे शहरातील विविध शाळांना देखील या उपक्रमात उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या आवारात संविधानाच्या प्रतीचे वाचन करण्यात आले. यानंतर वाजत गाजत समता दिंडीचे देखील आयोजन करण्यात आले. राज्यातील प्रतिष्ठित म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदाची 18 जागांसाठीची निवडणूक येत्या 29 जून रोजी पार पडणार आहे. सध्या या निवडणुकीच्या प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू असून प्रचाराला आता स्पष्टपणे राजकीय वळण मिळाले. यंदा या निवडणुकीत एकूण 140 उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील एक जागा हमाल माथाडी मतदारसंघातून शंकरराव आव्हाड यांची बिनविरोध निवड झाल्याने आता 17 जागांसाठी मतदान होणार आहे.
मी आमचं जे शेतकरी विकास पॅनल आहे याच्या प्रचारासाठी आज पहिल्यांदाच कृषी उत्पन्नामध्ये आलोय. मी आल्या आल्या प्रथम उतरल्यानंतर गाडीतून विचारलं का हे रस्ते कोणाचे आहेत? त्यांनी सांगितलं कृषी उत्पन्न बाजार समिती, कल्याण महापालिकेकडे वर्ग झाले नाही. खऱ्या अर्थाने जर व्यापाऱ्यांना चांगला व्यापार करायचा असेल तर पहिल्यांदा कृषी उत्पन्नामधले रस्ते सुधारले पाहिजेत, त्यांना सुविधा दिल्या पाहिजेत. आणि मी आज पहिल्यांदा त्या ठिकाणी जो प्रवास करतोय, आज संपूर्ण कृषी उत्पन्नामध्ये फिरलो. मी होतो, मोरे साहेब होते, आमचे बँकेचे उपाध्यक्ष होते. व्यापाऱ्यांच्या मनामधल्या असलेल्या ह्या विचारधारा विकासाच्या याच्यावर कोणीच अभ्यास कधी केला नाही, कोणी मदतही केली नाही. पहिल्यांदा अशा प्रकारचं पॅनल घडलंय की महायुतीच्या माध्यमातून आपण या विकासाला दिशा देतोय. विश्वासाने सांगतो तुम्हाला, 18च्या 18 सीट निवडून येतात आणि मी निश्चितपणे या कृषी उत्पन्नाला या विकासासाठी लागणारा निधी जो राज्याचे मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, महत्वाचं अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि पणन मंत्री रावळ साहेब यांच्या माध्यमातून आपण निधी घेऊन आणि MMRDAच्या माध्यमातून काही डेव्हलपमेंटचा प्लॅन करून आपण या कृषी उत्पन्नाला दर्जा देण्याचा चांगला विचार करूया. हीच खऱ्या अर्थाने मी आज व्यापाऱ्यांना अधिवेशनमध्ये मी 29 तारखेला निकाल लागल्यानंतर ताबडतोब मुख्यमंत्र्यांच्या बरोबर या पॅनलची भेट घेतली आणि नक्की त्यामध्ये त्या विचारातून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि अधिवेशनमध्ये प्रश्न मांडण्याची गरज नाही, आम्ही सत्ताधारी आहेत, मला निधी आणायला मला शिकवायचीच कोणी गरज नाही.
गोंदिया जिल्ह्यातील देवरी नगरपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक 16 गोंडवाना नगर येथील रस्त्याची दुरावस्था आता जीवघेणी ठरत आहे. छत्रपती शिवाजी चौक ते बाबूराव मंडावी महाविद्यालयापर्यंत परिसरातील डांबरी रस्त्यावर मोठे खड्डे पडले असून पोलीस कॉलनी नवनिर्मितीचे नुकत्याच सुरू असलेल्या कामातील माती या रस्त्यावर टाकण्यात आली होती. त्यातच काल रात्री झालेल्या पावसामुळे ही माती चिखलात परिवर्तित झाली असून डांबरी रस्ता अक्षरशः मातीच्या रस्त्यासारखा दिसत आहे. दररोज या रस्त्यावरून 3000 ते 4000 विद्यार्थी शाळेमध्ये ये जा करतात. आज सकाळच्या सत्रात या चिखलामुळे अनेक विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना मोठा त्रास सहन करावा लागला. काही पालक चिखलात पडून गंभीर जखमी झाले. या परिसरातील रहिवाशांनी याआधी अनेक वेळा नगरपंचायत, तहसीलदारकडे, SDO office आणि वार्ड मेंबर यांना निवेदन देऊन रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मागणी केली. मात्र याकडे नगरपंचायत आणि प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे नागरिकांचा आरोप आहे. लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करावी आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी घ्यावी अशी नागरिकांची मागणी जोर धरते.
मी वार्ड नंबर 16चा रहिवासी आहे. हा जो रोड आहे हा छत्रपती शिवाजी चौकवरनं CS campus जो आहे आमचं जे शाळा आहे तिथपर्यंत हा रोड चालला आहे. हा रोड नगरपंचायतच्या अधिकृतमध्ये येतो, पण आम्ही याच्या आधी पण नगरपंचायतपासून तहसीलदारपासून SDOपर्यंत आम्ही ह्या रोडच्या दुरुस्तीसाठी निवेदन दिलं होतं. पण आता काही दिवसापूर्वी इथे पूर्ण माती जे पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनच्या ज्या इमारत बनत आहेत त्याची जे माती आहे ते हे माती ह्या रोडावर टाकण्यात आली, ज्याच्यामुळे आणखी हा रोड जो आहे तो खराब झालेला आहे. आणि आजच सकाळी 3 गावचे नागरिक आहेत ते पडले आणि त्यांना खूप जास्त जखम झालेला आहे. सर, इथे जवळपास 3000 विद्यार्थी शिकतात आणि विविध प्रकारची शाळा आहेत इथे. इथे फार्मसी कॉलेज आहे, पॉलिटेक्निक कॉलेज आहे, हायस्कूल आहे, CBSE शाळा आहे आणि स्टेट बोर्डची पण शाळा आहेत. रोज करीबन तरीबन 3000च्या वरती इथून विद्यार्थी जाणं येणं करतात. आणि हा रोड फक्त विद्यार्थ्यांकरता नाही, पण आमच्या ह्या गोंडवाना नगरच्या जे रहिवासी आहेत ते पण हे रोडला यूज करतात.
बबनराव लोणीकरांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत केलेलं वक्तव्य म्हणजे शेतकरी भिकारी आणि विकृत प्रवृत्तीचा माणूस आहे. उलट बबनराव लोणीकर हाच भिकारी प्रवृत्तीचा माणूस आहे. तुमच्या अंगावरचे कपडे, मोबाईल, बूट एवढंच नव्हे तर तुम्ही आणि तुमचे कुटुंब खाता तो घास आमच्या शेतकऱ्यांच्या घामातून आलेला आहे. तुम्ही आलात आणि देशोधडीला लावले. सत्तेचा माज आणि पैशाची मस्ती लोणीकरांना आलेली आहे, त्यामुळे त्यांनी तात्काळ शेतकऱ्यांची माफी मागावी असा बबनराव लोणीकरांचा समाचार शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी घेतलाय.
बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांचं अपमानजनक वक्तव्य केलं आहे, त्यावर तुमची काय?
आमदार बबनराव लोणीकर हा अत्यंत विकृत प्रवृत्तीचा माणूस आहे आणि भिकारी प्रवृत्तीचा माणूस आहे. बबनराव लोणीकर असं म्हणाले की तुझ्या अंगावरचे म्हणजे शेतकऱ्याच्या अंगावरचे कपडे, पायातला बूट, मोबाईल, घड्याळ हे सगळं नरेंद्र मोदींमुळे आहे, नाही तर तुमच्या अंगावर काहीच नसतं, तुम्ही आमच्याच भरोश्यावर खाता पिता. या बबनराव लोणीकरांना मला सांगायचं आहे की तुमच्या अंगावरचे कपडे, तुमच्या अंगावरचं अंडरवेअर बनियन, तुमच्या पायातला बूट, तुमच्या हातातला मोबाईल, तुमच्या ढुंगणाखालची गाडी ही शेतकऱ्यांमुळे आलेली लक्षात ठेवा. तुम्ही जे जेवता रोज, तुमची बायको, तुमचे लेकरं, तुम्ही जे अन्न खाता हे आमच्या बापाच्या शेतकऱ्याच्या कष्टातनं आलेलं आहे, आमच्या घामातून आलेलं आहे. बबनराव, तुम्ही जरी लोणीकर असले तर मी तुपकर आहे, लक्षात ठेवा. गावगाड्यातला शेतकरी तुम्हाला बुटानं आणल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांची माफी मागत नाही तुम्हाला कुठे ना कुठे शेतकरी झटका दिल्याशिवाय राहणार नाही. बबनराव लोणीकरांना सत्तेचा माज आणि पैशाची मस्ती आलेली आहे आणि सरकारच्या विकृत मनोवृत्तीचं प्रदर्शन त्या ठिकाणी ते करतायत. नरेंद्र मोदी जन्माला यायच्या आधी काय शेतकऱ्याच्या अंगावर कपडे नव्हते काय? मोदी आले म्हणूनच आमच्या हातात मोबाईल आला का आमच्या पायात बूट आले? आणि त्याच्या आधी शेतकरी जगत होता. त्याच्या पूर्वी तर उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी असं होती. तुम्ही आले आणि भांडवलदारांचं भलं करण्याच्या नादामध्ये शेतकऱ्याला देशोधडीला लावण्याचं काम केलं. की उपकाराची आणि अपमानजनक भाषा कराल तर जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय गावगाड्यातला शेतकरी शांत बसणार नाही, हे बबनराव लोणीकरांनी लक्षात ठेवावं.
भोकरदन तालुक्यातील पारद येथे रात्री पाऊस पडल्यामुळे जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये तळ्याचं स्वरूप आलंय. या पाण्याला बाहेर जाण्यासाठी रस्ताच नसल्याने शाळेच्या प्रांगणातच पाणी तुंबलेलं आहे. मुलांसाठी शालेय पोषण आहार ज्या खोलीत बनवला जातो त्या खोलीच्या वरील 4 ते 5 पत्र जीर्ण झाले असून पत्र्याचा 3 ते 4 फुटाचा तुकडा पडलेला आहे. झालेल्या पावसामुळे या खोलींमध्ये संपूर्ण पाणी साचल्यामुळे खोलीत असलेलं सर्व सामान खराब झालेलं आहे आणि आता तेथेच विद्यार्थ्यांसाठी शालेय पोषण आहार बनवण्यात येणार असल्याने कुठेतरी विद्यार्थ्याच्या जीवाशी खेळ होत आहे. त्यामुळे येत्या 4 ते 5 दिवसामध्ये जर याचा बंदोबस्त केला नाही तर सामाजिक कार्यकर्ते सागर देशमुख जिल्हा परिषद शाळेमध्ये येऊन उपोषण करणार आहेत.
जिल्हा परिषद प्रशाला पारध इथे हे जे तुंबलेलं गटार आहे तुम्ही सर्वजण पाहू शकता. काल जे रात्रीला एक पाऊस झाला आणि पावसाळ्यातला हा पारधमध्ये खरं तर हा पहिलाच पाऊस आहे आणि पाऊस पडल्यामुळे जे आहे ते सर्व पडलेल्या पावसाचं पाणी असेल, येणाऱ्या गावातलं काही नाल्या नुल्यांचं गटारीचं पाणी असेल, हे सगळं इथं पारदच्या जे ग्राउंड आहे शाळेचं, ह्या शाळेच्या ग्राउंडला एक तळ्यासारखं स्वरूप आलेलं आहे. आणि आपण बघताय आता जे विद्यार्थ्यांना जे यावं लागत आहे हे सगळे विद्यार्थी पाण्यातून येऊ लागले आणि ह्या पाण्याला जाण्यासाठी कुठेही रस्ता नाही आहे. तर रस्ता नसल्यामुळं कदाचित आता हे पाणी जर बाहेर निघालं तर ठीक आहे, नाही निघालं तर उद्या ह्याच तुंबलेल्या पाण्याचं गटार तयार होणार आहे आणि गटार जर तयार झालं तर ह्या लहान मुलांच्या जीवाशी कुठेतरी खेळणं होऊन जाईल. आणि आता बघितलं जर 2-3 दिवस पाणी जर गटार तुंबून राहिलं तरी पाणी हिरवं पिवळं होईल, त्याच्यावर डेंग्यू मच्छर होतील, मुलांना आजार उद्भवतील. त्यामुळं शासनानं तातडीनं या शालेय समिती असतील, जिल्हा परिषदच्या जे वरिष्ठ अधिकारी लोक असतील व गावातले जे राजकीय असतील, समाजकारणी असतील, यांना लवकरात लवकर या जिल्हा परिषद शाळेमध्ये एकदा यावं, एकदा बघावं. आणि हे जे तळ्याचं जे स्वरूप आलेलं आहे, हे जे पाणी तुंबलेलं आहे, हे कोणाच्या तरी आपल्या लेकरांच्या जीवाशी खेळण्यासारखं आहे. त्यामुळे सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की ह्या पाण्याची व्यवस्था लवकरात लवकर करावी. अन्यथा जर ह्या पाण्याला जर काढण्याचा प्रयत्न नाही केला किंवा पाणी जर निघालं नाही तर 100% मुलं हे बिमार पडतील, आजारी होतील. त्याच्यामुळं आपली मराठी शाळा, मराठी अस्मिता टिकली पाहिजेत. त्यामुळं सर्वांना विनंती आहे, सर्व राजकारणी असतील, सर्व अधिकारी असतील, या शालेय समितीचे सर्व पदाधिकारी असतील, यांना कळकळीची विनंती आहे की हे जे पाणी तुंबलेलं आहे हे पाणी कसं काढतं हे बघावं. अन्यथा जर ह्या पाण्याला जर पाणी निघालं नाही तर येणाऱ्या 4 दिवसामध्ये मी इथे एक उपोषण करणार आहे. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी सहकार्य करावं.
आज सकाळपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने वर्धा जिल्ह्यातील यशोदा नदीला पूर आलाय. नदीच्या पुरावरून पाणी वाहत असल्याने अल्लीपूर ते अलमडो हा मार्ग बंद करण्यात आलाय.